जनशिक्षण संस्थान बीड येथे कर्जविषयक माहिती व मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. जनशिक्षण संस्थान बीड, कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या भारतरत्न नानाजी देशमुख उपजीविका केंद्राअंतर्गत कर्जविषयक माहिती व मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी खादी ग्राम उद्योग अधिकारी श्री डी व्ही पताटे यांनी सी एम जी पी या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या कर्ज योजनेची माहिती दिली. कर्जासाठी लागणाऱ्या पात्रता, कागदपत्रे तसेच मिळणारे अनुदान याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी उपस्थितासोबत प्रश्न उत्तराद्वारे चर्चा केली. ते पुढे असेही म्हणाले की जनशिक्षण संस्थान बीडच्या जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी यांनी या योजनेअंतर्गत बँकेकडून कर्ज घेऊन आपले उद्योग व्यवसाय उभे करावेत. या कार्यक्रमात जनशिक्षण संस्थानचे संचालक श्री गंगाधर देशमुख यांनी उपस्थित लाभार्थी यांना उद्योजकता विकास, मार्केटिंग, व्यक्तिमत्व विकास याविषयी मार्गदर्शन केले. या ठिकाणी काही प्रशिक्षणार्थी यांना प्रमाणपत्रेही वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास कार्यक्रम अधिकारी सीमा मनोरकर, श्री जालिंदर सतकर, श्री सुधाकर गिरी, श्री महेश सोनवणे इत्यादी जणांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ स्वाती जैन यांनी केले व आभार प्रदर्शन श्री धर्मराज जारकर यांनी केले.